नमस्कार मित्रांनो, आपण नाही का एक छोटा अवयव म्हणजे पडजीभ बघणार आहोत. तो माणसासाठी किती उपयोगाची आहे आणि त्याच्यामुळं नाही का माणसाला किती त्रास होतो. तर पडजीभ म्हणजे नाही का आपल्या जिभेच्या पाठीमागच्या साईडला वरच्या बाजूने लोंबणारी जीभ म्हणजे पडजीभ असं तिची व्याख्या आहे. ही जीभ नाही का तुम्हाला जेवण करताना, पाणी पिताना हिचं काम असतं आणि ती त्या कामानुसार करीत असते. पण तुम्हाला जर सर्दी झाली, खोकला आला, घशात खवखव करू लागला, नाका शिंका यायला लागल्या, तर यामुळं नाही का तुमची पडजीभ नाही का थोडीशी किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी लांबली जाते आणि ती नाही का तुमच्या जिभेवरती टेकली जाते. यामुळं नाही का तुम्हाला प्रचंड प्रमाणात खोकला येतो, सारखं सतत खोकला येतो. तुम्ही काय खाल्लं तरी खोकला येणार, तुम्ही पाणी पिलं तरी खोकला येणार, म्हणजे साधं तोंडात काही बी टाकलं तरी ते नाही का खोकला येणार, म्हणजे इतका प्रचंड ताप खोकला येतो. तो महिना 2-2 महिने राहत नाही. मग तुम्ही जर एखादा MD किंवा चांगला डॉक्टर दाखवलं की तुम्हाला त्यांचे सजेशन असते की तुम्ही TB FB झाली का काय, अशा काही गोष्टी निदर्शनात येतात. पण त्याला जर तुम्ही थोडा घरगुती इलाज केला तर तुम्ही त्या खोकल्यातून बरे होतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागतं किंवा आपलं जे लसण आहे, खायचा लसण, त्याचा रस आणि एक दातवण ते जर मिश्रण करून जर आपल्या एखाद्या पट्टीवर घेऊन ते पडजीभीला जर लावलं तर ती पडजीभ नाही का उंचवली जाते, म्हणजे दाबल्यानंतर ते हे होऊन जाते, ते उंच वरी होऊन जाते आणि ती आपल्या जे घशात जे खवखव वळवळ करायचं ह्याचं प्रमाण कमी होतं आणि एक 2-3 दिवसामध्ये नाही का तुम्हाला खोकला कमी होऊन जातो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला बटन दाबा.